नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. आपण आज आन्सर की बघणार आहोत 23 नोव्हेंबर 2025ला, म्हणजेच काल जो पेपर झाला होता पेपर 2चा सायन्सचा, त्याची आन्सर की पाहणार आहोत. बालमानसशास्त्राची आणि मराठीची आन्सर की पेपर 1 आणि पेपर 2ची मी आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे. ज्यांनी कोणी बघितली नसेल त्यांनी चेक करा. ओके, चला सुरू करूया. केल्विन श्रेणीमध्ये 50 डिग्री फॅरनहाईट तापमान किती असेल? तर याचं उत्तर आहे बघा 4 नंबरचं 283.15 केल्विन. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणता जीव परपोषित आहे? परपोषित विचारलेला आहे. स्पायरोगायरा स्वयंपोषी आहे, वॉलवॉक्स स्वयंपोषी आहे आणि नॉस्टॉकही स्वयंपोषी आहे. त्याचं उत्तर आहे 3 नंबरचा ॲरॅकिस. ओके, मिथिल ऑरेंज हे दर्शक आम्ल द्रावणात डॅश डॅश रंग तर आम्लारी द्रावणात डॅश डॅश रंग दाखवतो. तर याचं उत्तर आहे मित्रांनो 2 नंबरचं गुलाबी पिवळा. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, खालील भौतिक राशींपैकी कोणती राशी सदिश राशी नाही? सदिश राशी नाही विचारले, तर याचं उत्तर आहे 3 नंबरचं गतिज ऊर्जा. गतिज ऊर्जा ही सदिश राशी नाही. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, फुलांमध्ये पुमंग व जायांग दोन्ही असतील त्याला डॅश डॅश असे म्हणतात. तर हे पुमंग हे पुल्लिंगी आहे तर जयांग हे स्त्रीलिंगी आहे. तर हे दोन्ही जे ज्याच्यात असते त्याला द्विलिंगी पुष्प म्हणतात. म्हणून याचं उत्तर आहे 3 नंबरचं द्विलिंगी पुष्प. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. रुदरफोर्डच्या केंद्रकीय अणुप्रारूपाबद्दल खालीलपैकी काय चुकीचे आहे? काय चुकीचे आहे विचारले, त्याचं उत्तर आहे 3 नंबरचं परिभ्रमण करणारा इलेक्ट्रॉन आणि अणुकेंद्रक ह्यांच्या दरम्यान पोकळी असते, त्यांच्या दरम्यान पोकळी नसते. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, जेव्हा वाहनिक तारेत क्ष अक्षाचा धन दिशेत इलेक्ट्रॉन वाहतात तेव्हा तेव्हा काय होतं? तर आपल्याला याचं उत्तर बघा 3 नंबरचं आहे, 2 नंबरचं आहे, सॉरी 2 नंबरचं आहे, त्याभोवती चुंबकीय क्षेत्र तयार होते. ओके, हे बघा क्ष अक्षाचा धन दिशेत इलेक्ट्रॉन वाहतात तेव्हा त्या भोवती चुंबकीय क्षेत्र तयार होते. 2 नंबरचं उत्तर आहे. खालीलपैकी चुकीचे विधान ओळखा. आपल्याला चुकीचे विधान विचारलेलं आहे, तर याचं उत्तर बघा 3 नंबरचं आहे, आधी केंद्रकी पेशी व दृश्य केंद्रकी पेशी दोन्हीमध्ये 80S ribosome असतात, तर हे रायबोझोम्स नसतात. ओके, तर त्यामुळे चुकीचं विधान विचारलंय तर हे 3 नंबरचं आहे चुकीचं विधान. ओके, बाकी सर्व बरोबर विधान आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघा मित्रांनो, दुष्फेन पाण्यात डॅश डॅशचे क्लोराईड सल्फेटचे क्षार असतात. ओके, तर याचं उत्तर आहे 3 नंबरचं कॅल्शियम आणि मॅग्नेशियम. ओके, हे दुष्फेन पाण्यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचे क्लोराईड व सल्फेटचे क्षार असतात. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. माध्यम नसताना उष्णतेचे स्थानांतर डॅश डॅशमध्ये होते, तर उत्सर्जनातून होते. उष्णतेचे स्थानांतर उत्सर्जनेतून होते. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. अन्न साखळीतील पहिल्या पोषण पातळीत जर 100 जूल ऊर्जा असेल तर त्यातील तिसऱ्या पोषण पातळीत किती ऊर्जा असेल? तर याचं उत्तर आहे 1 नंबरचं 1 जूल एवढी ऊर्जा असेल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. खालीलपैकी चुकीची जोडी निवडा. आपल्याला चुकीची जोडी विचारलेली आहे. बघा, व्हिनेगर ॲसिटिक अम्ल असतं, बरोबर आहे. चिंचमध्ये टार्टारिक अम्ल असतं, बरोबर आहे. लिंबूमध्ये सायट्रिक अम्ल असतं, हेही बरोबर आहे. पण टोमॅटोमध्ये लायकिन नावाचं अम्ल असतं, हे चुकीचं आहे. ॲस्कॉर्बिक दिले, ॲस्कॉर्बिक अम्ल नसतं. म्हणून 3 नंबरचा आन्सर आहे चुकीची जोडी आहे. चुंबकीय बलरेषा इथे विचारलेलं आहे. चुंबकीय बलरेषा काय करतात? तर याचं उत्तर आहे 1 नंबरचं एकमेकास प्रतिकर्षित करतात. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. मानवाच्या हृदयात कोणता कप्पा भिंती सर्वात जाड असतात? तर याचं उत्तर आहे डावे निलय, 3 नंबरचं डावे निलय. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. खालीलपैकी कोणत्या संयुगाच्या मध्यभागात धातूंचा समावेश होत नाही? ओके, इथं आपल्याला विचारले धातूंचा समावेश होत नाही, तर याचं उत्तर आहे 4 नंबरचं बेन्झीन. ओके, नेक्स्ट बघा. जर विशिष्ट गुरुत्व पदार्थाची घनता व पाण्याची घनता अनुक्रमे PG, PS आणि PW असे दर्शवतात तर त्यातील संबंध डॅश डॅश आहे. त्याचं उत्तर आहे 1 नंबरचं. ओके, नंतर बघा पुढचं क्वेश्चन बघा. खालीलपैकी कोणते जीव मृतोपजीवी पोषक दाखवतात? तर याचं उत्तर बघा मित्रांनो आहे 2 नंबरचं कवक. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. इथे आपल्याला जोड्या लावा दिलेल्या आहे, संयुगांच्या जोड्या लावायच्यात आपल्याला. तर बघा याचं उत्तर डायरेक्ट सांगते मी. याचं उत्तर आहे 2 नंबरचं, म्हणजे NaOH म्हणजे कपडे धुण्याच्या साबणांचे उपयोग, KOH म्हणजे शॅम्पू, ओके, NH4OH म्हणजे खते तयार करण्यासाठी आणि MgOH/2 म्हणजे आम्लविरोधक औषध. ओके, चला तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया.
खालील गतीपैकी कोणती वर्तुळाकार गती नाही? त्याचं उत्तर आहे 3 नंबरचं शिवण यंत्राची सुई ही वर्तुळाकार गती आहे का? नाही आहे. ओके, बाकी सर्व वर्तुळाकार गती आहेत, गोल गोल फिरणाऱ्या गती आहेत. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, लायकेनमध्ये कोणते जीव दोन जीव एकत्र राहतात? तो कोणते दोन जीव एकत्र राहतात मित्रांनो? याचं उत्तर आहे 3 नंबरचं उत्तर आहे कवक आणि शैवाल. ओके, क्वेश्चन पाहूया. स्क्रूचे वस्तुमान 1 kg असून लाकडी पृष्ठभागावर टेकणाऱ्या टोकाचे क्षेत्रफळ 9.8 mm स्क्वेअर आहे. स्क्रूने पृष्ठभागावर लावलेला दाब डॅश डॅश आहे. तर हे न्यूमरिकल आहे, त्याचं उत्तर बघा 3 नंबरचं आहे 10⁶ न्यूटन पर मीटर स्क्वेअर. ओके, याचं उत्तर आहे 3 नंबरचं. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया मित्रांनो, जीवाणू संदर्भातील खालीलपैकी काय चुकीचे आहे? ओके, तर बघा जीवाणूमध्ये अधिकेंद्रकी पेशी असतात, बरोबर आहे. जीवाणू द्विविभाजन पद्धतीने पुनरुत्पादन करतात, बरोबर आहे. लॅक्टोबॅसिलस हा नावाचा हा जीवाणू हानिकारक आहे, नाही, लॅक्टोबॅसिलस हा दह्यामध्ये आढळतो आणि हा पचनक्रियेसाठी खूप चांगला जीवाणू आहे, त्यामुळे याचं उत्तर आहे 3 नंबरचं. काय चुकीचं विचारलंय, याचं उत्तर आहे 3 नंबरचं. ओके, एखाद्या मूलद्रव्याच्या M A Z, A हा व झेड हा डॅश डॅश आहे, अनुक्रमे आहे. त्याचं उत्तर आहे 2 नंबरचं अणुवस्तुमानांक. ए म्हणजे अणुवस्तुमानांक आणि झेड म्हणजे अणुअंक. हे आपण खूप वेळेस बघितलेलं आहे, आपल्याला माहिती आहे. पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रतल आरशावर अपाती प्रकाश पृष्ठभागाशी 30 डिग्री कोन करतो, परावर्तित किरणांचे लांबीशी केलेले कोन किती असेल? त्याचं उत्तर आहे 1 नंबरचं 60 डिग्री असेल. नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणत्या गटात जीवाणूच्या संसर्गाने होणारे आजार आहेत? तर बघा याचं उत्तर आहे 1 नंबरचं कॉलरा, टायफॉइड आणि क्षयरोग. ओके, याचं उत्तर आहे 1 नंबरचं. आपल्याला जीवाणूच्या संसर्गाने होणारे आजार विचारलेले आहेत, तर जीवाणूमुळे होणारे आजार, हे विषाणूमुळे होणारे आजार आणि ह्या गोष्टी आपल्याला नेहमी लक्षातच ठेवायला पाहिजे. ओके, त्यामुळे याचं उत्तर बघा 1 नंबरचं आहे, जीवाणूमुळे होणारे आजार. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, BR कोणत्या रूपात आढळतो? BR म्हणजे ब्रोमिन. ओके, ब्रोमिन हा नेहमी द्रव रूपात आढळतो, म्हणून याचं उत्तर आहे 2 नंबरचं लालसर तपकिरी द्रव रूपात आढळतो. ओके, जेव्हा ध्वनी तरंग हवेतून प्रसारित होतो संपीडनाच्या येथे हवेच्या समांतर स्तरांमध्ये काय होतो तयार? तर दाब वाढतो. म्हणून याचं उत्तर आहे 2 नंबरचं, दाब वाढतो. मग नंतरचा क्वेश्चन खूप सोपा आहे. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? तर त्याचं उत्तर आहे 2 नंबरचं यकृत. यकृत ही सर्वात मोठी ग्रंथी आहे मानवी शरीरातील. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पहा मित्रांनो, स्टेनलेस स्टीलमध्ये या धातूचे संमिश्रणे आढळतात. त्याचं उत्तर आहे 2 नंबरचं Fe, C, Ni आणि Cr. Okay, चला तर ही होती आन्सर की. चेक करा तुमचे आन्सर्स.